पंढरपूरच्या भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. अशातच शहरालागत असणाऱ्या व्यास नारायण झोपडपट्टीतील तब्बल पस्तीस कुटुंबांना स्थलांतरण करण्याच्या नोटीस तर काहींचे प्रत्यक्ष स्थलांतरण हे प्रशासनाकडून करण्यात आले आहे. उजनी धरणातून ऐंशी हजार क्युसेक्सने विसर्ग येत आहे, तर वीर धरणातला विसर्ग हा मंदावला गेला आहे. अशा परिस्थितीत सध्या पंढरपूरची भीमा नदी इशारा पातळीवरून वाहत आहे. आज दिवसभरात पंढरपूरच्या भीमा नदीत एक लाख वीस हजार क्युसेक्स इतके पाणी येऊ शकते असा प्रशासनाचा अंदाज आहे. तर आतापर्यंत तब्बल एक लाख चाळीस हजार क्युसेक पाणीसाठा सध्या पात्रात आहे. नदीवरील जुन्या दगडी पुलासह आठ कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. अशावेळी प्रशासनाकडून नदीकाठाच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
उजनी व वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पंढरपूरला पूरस्थिती निर्माण झालेली असताना एक लाख वीस हजाराचा विसर्ग सध्या चंद्रभागेच्या पात्रात चालू असल्यामुळे माझ्या प्रभागातील व्यासनारायण झोपडपट्टी असेल किंवा अंबिकानगर झोपडपट्टी असेल, येथील तीस कुटुंब तीस ते पस्तीस कुटुंबांचं स्थलांतर आम्ही रायगड भवन येथे केलेलं आहे. प्रशासनाच्या जसजशा सूचना येतील तसतशी आम्ही स्थला लोकांचं स्थलांतर करण्याचं काम चालू आहे. या महिन्यामध्ये पूर यायची दुसरी वेळ घटना असून गेल्या वेळेस पण जे पूरबाधित लोक म्हणजे नागरिक झाले होते त्यांना प्रशासनाकडून, महसूल प्रशासनाकडून पंचनामे झाले नाही, त्यांना कोणती आर्थिक मदत जाहीर झाली नाही. त्याच पद्धतीने आता पण एक पंधरा ते वीस कुट म्हणजे घरं पाण्याखाली आहेत आणि हे पाणी ओसरल्यानंतर महसूल प्रशासनाने गेल्या वेळची मदत असेल किंवा ह्या वेळेची मदत त्या नागरिकांना मिळवून द्यावी, अन्यथा आम्हाला महसूल प्रशासनाच्या प्रशासनाच्या कार्यालयासमोर बेमुद बेमुदत उपोषण करावं लागेल.
चिंगीच्या भातुकली सारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtraवर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.